भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज चिखली नगर परिषदेच्या या अध्यक्षपदाचा तसेच 14 जे प्रभाग आहेत त्या 14 प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी आपला अर्ज टाकलेला आहे. नगराध्यक्ष पदाचे जे आमचे उमेदवार आहेत ते सन्माननीय पंडितदादा देशमुख आहेत आणि विविध प्रभागामध्ये जे आमचे नगरसेवक आहेत ते सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मला पूर्ण खात्री आहे, येणारी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी होणार आहे. जो विकास सर्वसामान्य जनतेला अपेक्षित होता तो विकास महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. रस्ते असतील, नाल्या असतील आणि सगळ्यात महत्वाचं, गेल्या 30-40 वर्षापासून ज्या पाण्याची प्रतीक्षा चिखलीकरांना होती ती पाणीपुरवठा योजना, अशा विविध विकास कामांवरतीच ही निवडणूक आम्ही त्या ठिकाणी लढणार आहे आणि जनतेचा आशीर्वाद आम्हाला मिळेल हा ठाम विश्वास आहे. की ही जी निवडणूक आहे, आम्ही आमचा जो मतदार राजा आहे, म्हणजे आम्ही सेवक आहे आणि हा जो आमचा मतदार राजा आहे, या मतदार राजाची सेवा आम्ही सेवक म्हणून त्या ठिकाणी महायुतीचं सरकार आल्यापासून केलेली आहे. आणि या नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा रस्ते असतील, त्या ठिकाणी नाल्या असतील, कचरा असेल, गेल्या बऱ्याच वर्षापासून 30-40 वर्षापासून नळ योजना असेल, या अशा विविध विकास कामांवरती आम्ही महायुतीचं सरकार आल्यापासून भर दिलेला आहे. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची विकास कामं महायुतीचं सरकार आल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये या चिखली शहरामध्ये झालेला आहे. आणि ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक आम्ही विकासाच्याच मुद्द्यावरती त्या ठिकाणी लढणार आहोत आणि आमच्या मतदार राजांचे आशीर्वाद आम्ही त्या ठिकाणी प्राप्त करणार आहोत. आम्ही सगळ्यात महत्वाचं आहे की जी नळ योजना आम्ही मंजूर केलेली आहे आणि विधानसभेच्या आधी त्याचा शुभारंभ केलेला आहे, ही नळ योजना लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्णत्वास नेणे. आज आपण बघतोय की चिखली शहरामधले जे आमचे तरुण बांधव आहेत, आमच्या भगिनी आहेत की ज्या शिकलेल्या आहेत परंतु त्यांच्या हाताला रोजगार नाही आहे, तर आम्ही अशा ठिकाणी MIDCचं विस्तारीकरण करणार आहे की जिथे कुठल्याही शेतकऱ्यांवरती अन्याय त्या ठिकाणी होणार नाही आहे. आमची मातृशक्ती आहे, मातृशक्तीच्या सुरक्षतेसाठी त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. ज्या आपल्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळा आम्ही डिजिटलायझेशन त्या ठिकाणी करणार आहोत. भूमिगत गटार योजना आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. असे विविध जे विकास कामं आहेत, जे चिखली शहरामध्ये आपण पाहिलं तर जे भूखंड होते, तर हे भूखंड आधी काही ठराविक लोकांच्या मक्तेदारीमध्ये होते, परंतु महायुतीचं सरकार आल्यानंतर हे जे भूखंड आहेत हे भूखंड नगरपालिकेने पुन्हा ताब्यात घेतले आणि समाजामध्ये जे विविध घटक आहेत किंवा जे विविध समाज आहेत अशा समाजांच्या भवनसाठी किंवा त्या घटकांसाठी आम्ही ते भवन दिलेले आहेत. त्याचं काम आम्ही त्या ठिकाणी प्रगतीपथावरती नेणार आहोत.
लाडक्या बहिणींचा जो फायदा या ठिकाणी मागील काळामध्ये या ठिकाणी विधानसभेमध्ये झाला होता, तो या ठिकाणी होईल का?
हे बघा, मातृशक्ती आपला जो बुलढाणा जिल्हा आहे हा जिजाऊ मासाहेबांचा जिल्हा आहे आणि जेव्हा जेव्हा या ठिकाणी एखादी महिला प्रतिनिधित्व करते तिला त्या ठिकाणी यशच मिळते. त्याच्यामुळे नक्कीच या चिखली शहरामध्ये मातृशक्तीला समोर ठेवून त्या ठिकाणी आम्ही विकास कार्य करणार आहोत. आणि ही जी लाडकी बहीण योजना आहे, ही लाडकी बहीण योजनाची महायुती सरकारची एक अतिशय चांगली योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून ज्या आमच्या गोरगरीब माता भगिनी आहे त्या माता भगिनींच्या कुटुंबाला हातभार लावण्याचा एक खारीचा वाटा हा त्या ठिकाणी आम्ही उचललेला आहे. आता सरकारने निर्णय घेतला होता की केवायसी आपल्याला करावं लागणार आहे. भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून ही केवायसी करण्याचे कॅम्प आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी लावले होते. त्याच्यामुळे नक्कीच या सगळ्या लाडक्या बहिणी या आमच्या जेवढ्या प्रिय आहेत तेवढेच लाडके भाऊ सुद्धा आमचे प्रिय आहेत. त्याच्यामुळे समाजातील सगळ्या घटकांना घेऊन जाऊन आम्ही ही निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहोत.
युतीच्या संदर्भामध्ये काय?
हा जो निर्णय आहे हा स्थानिक पातळीवरती त्या ठिकाणी घ्यावा अशी सूचना त्या ठिकाणी पक्षाकडनं होती आणि त्या पद्धतीने आपण बघतोय की प्रत्येक नगरपालिकेमधले समीकरण वेगवेगळे आहेत, तसे चिखलीमधले त्या ठिकाणी झालेले.